आजची पत्रकार परिषद दिली ती गोष्ट करता आपल्याकडे येण्याच्या अगोदर कालच संध्याकाळी आमच्या सगळ्या प्रमुख कार्यकर्त्यांना फक्त हे एस पाठवलं की आपल्याला राजकीय निर्णय आपल्याला घ्यायचा याबद्दल काय करायचं म्हणून आरोप दिल्यानंतर का प्रचंड संख्येने दोन महिने झाले आपण पाहताय तर सर्वांचा आग्रह आहे की काही झाले तर तुम्ही विधानसभेची निवडणूक भाऊ तुम्ही लढवली पाहिजे असा आमच्या सगळ्या कार्यकर्त्याचा छोट्या मोठ्या सगळे कार्यकर्ते सर्व पदाधिकाऱ्यांचा हा प्रचंड आहे दोन महिने झाला आम्ही प्रत्येक गावागावामध्ये जातोय दौरे करतोय आपण बरेचसे पत्रकार दौरेमध्ये होतात आणि म्हणून आज विधानसभेच्या निवडणुकीच्या संदर्भामध्ये नेमका निर्णय आपण काय घ्यायचा याकरता मी मागच्या चार पाच दिवसापूर्वी महाराष्ट्र राज्याचे मुख्यमंत्री आदरणीय देवेंद्र फडणी साहेबांना भेटायला गेलो थेट दोन तास त्यांची आणि माझी सविस्तर चर्चा या सगळ्या राजकीय भूमिकेच्या संदर्भामध्ये झाली आणि त्यांनी पण काही प्रस्ताव माझ्याकडे ठेवले मी पण माझी काही भूमिका त्यांच्यासमोर मांडली आणि शेवटी चर्चा आणली त्यांनी सांगितलं की आता निवडणूक लढवायची असेल तर ती जागा जी इतर आहे ती जागा महायुतीमधल्या जे कोणी विद्यमान सदस्य असतील ते तेच लढवणार आणि दुसरा काय पर्याय आपण तुमच्या बाबतीमध्ये पाहू परंतु तो दुसरा पर्याय जो होता तो पर्याय व्यक्तीच्या माझ्याही सर्व कार्यकर्त्यांच्या कर त्याला संबंधित होती व्यक्तीच्या मनाही दुसरा मोठा पर्याय स्वीकारणं हे कदाचित तो व्यक्तिगत माझ्याकरता व्यक्तिगत तो संयुक्तिक ठरला असता परंतु शेवटी राजकारणामध्ये समाजकारणामध्ये आपल्या व्यक्तिगत प्रश्नापेक्षा सुद्धा हो। आपल्या भागात जनता उभा असते त्या जनतेचा प्रश्न आणि म्हणून तो शेवटी त्यांच्याशी सविस्तर समी चर्चा झाल्यानंतर मला परोदेशी आदरणीय साहेब यांचा निरोप आला की उद्या आपण शिल्वभोकला मला या यापूर्वी वसंतदा शुक्करट्यूटची आमची जी बैठक होती नियमक मंडळाची त्या बैठकीच्या वेळेस पण त्यांनी मला विचारलं की तुमची राजकीय भूमिका काय घेणार आहे त्यावेळेस काही विस्तारा जर चर्चा उद्योग झाली नाही तर काल पवारसाहेबांच्या बरोबर जवळजवळ दीड तास सविस्तर चर्चा झाली त्या बैठकीला खासदार सुप्रियाताई सुळे उपस्थित होत्या त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील मिटिंगला असल्यामुख ती त्यांचंही बोलणं झालं आणि मग पवारसाहेबांनी सांगितलं की मी सगळ्या इंदापूर तालुक्याचा काम घेतलेला आहे मग तुमच्याही कार्यकर्त्याचा आग्रह असेल तर तुम्ही आमच्या पक्षात यावं अशा प्रकारचा पवार साहेबांनी आग्रह सुप्रियाताईंनी आग्रह लागला आणि मग मी त्यांना सांगितलं असेल ठीक आहे मला इंदापूरला जावं लागेल आता सगळ्यांना एकदम तर काही की सगळ्यांना एकदम बोलू शकत नाही मग तिथं आल्यावर सगळ्या कार्यकर्त्यांना विचारलं काय करायचं आमच्या सगळ्या कार्यकर्त्यांचा आग्रह असायचा की आपण राष्ट्रवादी काँग्रेस हो सर्व छान पक्ष अशी सर्व आमच्या कार्यकर्त्यांचा आग्रह होता की मी आज आपल्यासमोर ते घोषित करतो की मी आणि आमचे सर्व कार्यकर्ते पदाधिकारी आम्ही सर्वजण राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवारांचा जो पक्ष आहे त्या पक्षामध्ये जाण्याचा निर्णय आज आम्ही सर्वजण या ठिकाणी जाहीर करतो मी आपल्याला सर्वांना जास्त आता हा निर्णय हा काही निर्णय मला एकट्याचा निर्णय नाही आणि या संदर्भामध्ये तुम्ही भारतीय जनता पक्षाचे जे काही प्रमुख नेते महाराष्ट्रातले ज्यांचे त्यांच्याबरोबर आम्ही पाच वर्ष काम केलेलं आहे ज्यामध्ये डॉक्टरसाहेब ठाकरे पाटील साहेब असतील राधापुटे किंवा इतर जे काही भारतीय जनता पक्षाचे जे काही सहकारी होते त्यांना त्यांच्याशी पण मी ह्या संदर्भामध्ये बोलतो आणि त्यांना पण ह्या सगळ्या विषयाची मी कल्पना सविस्तरपणानं दिली आहे आणि म्हणून हा निर्णय आज आम्ही या ठिकाणी जाहीर मला असं वाटतं ही महत्वाची आहे आणि ही भूमिका यासाठी महत्वाची आहे गेले दहा वर्ष झालं या तालुक्यामध्ये जी माणसं आमच्या मागून ठामपणे उभे राहिली त्यांना खूप त्रास झाला गावागावामध्ये खूप अन्याय झाला विकास कामांच्या ऐवजी अन्याय मोठ्या प्रमाणात झाला आणि म्हणून हा जनतेचा उद्रेक आज या भागामध्ये निर्माण झालेला आहे सगळ्या कार्यकर्त्यांच्या आग्रहाच्या माध्यमातून आम्ही या ठिकाणी निर्णय घेतले आपल्याला माहिती कैलासोशी भाऊ कैलासोशी दोघंसाहेब यांनी ह्या इंदापूर तालुक्यामध्ये विचाराचं राजकारण केलं विकासाचं राजकारण सगळ्या जाती धर्मांना बोरबोड घेऊन जाण्याचं राजकारण केलं आणि तेच बालपुरू आणि तेच संस्कार आमच्यावर आहेत गेल्या सहा दशकापासून पवार कुटुंब यायचे आणि आमच्या कुटुंब्याचे व्यक्तिगत संबंध खूप चांगले फॅमिली म्हणून व्यक्तिगत संबंध त्यांनी सांभाळले व्यक्तिगत फॅमिली म्हणून आम्ही संबंध सांभाळतो त्याच्यात काही वेगळं सांगण्याची गरज आहे असं मला वाटत नाही परंतु आज या सगळ्या बाबतीमध्ये निर्णय करत आम्ही जी भूमिका घेतो ती भूमिका आमची व्यक्तिगत नसून ती जनतेची भूमिका असते मला असं वाटतं जी भूमिका मी आज या ठिकाणी हे करतो आणि आपणही सर्व पत्रकार मीडियावाले गेले महिना दीड महिना सातत्यानं सूत्रांची माहिती म्हणून टाकलेली त्यापेक्षा आता वीस फक्त सूत्र म्हणून माहिती एवढंच मला त्या निमित्तानं सांगायचं संदर्भात काय फक्त आम्ही सर्वांनी त्यांच्या पक्षामध्ये प्रवेश करण्याचा निर्णय घेतलेला आहे त्या पक्षाचे सर्वश्री आदरणीय पवार साहेब त्या पक्षाचे अध्यक्ष जयंतरावजी पाटील सुप्रियाताई या संदर्भातला निर्णय ते ठरवतील तो निर्णय सांगण्याचा मला अधिकार नाही दुसऱ्या आता मला असं वाटतं आता ती सगळी चर्चा आमची झालेली आहे त्याच्यावर मला काय अधिक भाष्य करायचं नाही आणि त्याबद्दल मी कुठली भूमिका या ठिकाणी सांगू शकत नाही परिषदेचा प्रस्ताव होता नो कॉमेंट्स no ज्या भाऊ ज्या पवार कुटुंबाच्या विरोधात आपण गेली अनेक वर्ष राजकीय आखाड्यात कुस्ती खेळला त्याच पवार पवार कुटुंबातल्या एका गटाबरोबर आज आपल्याला युती करावी लागते किंवा त्यांच्याकडे प्रवेश करतात राजकारणामध्ये काय असं कोण कोणाचं काही शत्रू नसतं आणि मी तुम्हाला अजूनही सांगतो पवार फॅमिलीचे आणि आमचे मोठ्या भाऊंच्या काळापासून जर बघितलं तर चांगले संबंध आहेत व्यक्तिगत संबंध प्रत्येकाचे असतात ते राहिलेही पाहिजे समजा आज मी निर्णय घेतला म्हणून काही जे काही इतर पक्षातले आहेत काय त्यांचे काही आमचे संबंध काय दुरावले आहेत का नाही त्यामुळं राजकारणामध्ये समाजकारणामध्ये रिलेशन्स असतात ते टिकवावं लागतात ही तर मराठ्याची संस्कृती आहे ही संस्कृती जपण्याचं काम आपल्या सर्वांचं आहे तुम्ही भारतीय जनता पक्षाचं आत्ताच आम्ही सर्व इथं अध्यक्ष आहेत आमचे तालुक्याचे इथं युवा मोर्चेचे अध्यक्ष अंकित आहेत आणि आता साहजिकच आहे की आम्ही सर्वांनी हा निर्णय घेतल्यामुळं सर्वच आमचे जे कार्यकर्ते पदाधिकारी आहेत सहित हे सर्वजण भारतीय जनता पक्षाच्या सदस्यपदाचा हा राजीनामा आम्ही दिलेला आहे आणि राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष शरद पवार पक्षामध्ये आम्ही सर्वजण प्रवेश करतो नो कॉमेंट्स शरद पवारांच्या पक्षात पूर्वी असलेला इंदापूर मधला एक मोठा गट गेला होता आणि त्यांनी हर्षवर्धन पाटलांना घेऊ नका अशी स्पष्ट भूमिका मांडली होती आता हा मेळ कसा घालायचा याची काही मला कल्पना नाहीये आणि मला असं वाटतं तो पक्षाचे प्रमुख ठरवते होते राष्ट्रीय सहकारी आहे बाहेर कार्यकर्ते थांबले तिथे